कुंभारी येथील BN Birajdar English medium स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
कुंभारी येथील BN Birajdar English medium स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकोट महिला काँग्रेसच्या अध्यक्षा शीतल म्हेत्रे, प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट जयदीप माने, सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी संस्थेच्या संस्थापिका मीनाक्षी बिराजदार, आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, वैभव बिराजदार, मुख्याध्यापिका रेखा वाले, शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध कला गुणदर्शन सादर केलं.